नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत खरं तर साडेतीन आणि आज अ, विजयादशमी दसरासुद्धा आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्याकडे दसऱ्याच्या निमित्ताने दुर्गादेवीच्या ओट्या वगैरे भरल्या जातात आणि महाप्रसाद असतो गावात. तर आजचा व्हिडिओ तोच असणार आहे. ओटी वगैरे भरून आले मी आणि एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे तिकडचा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ बघून घ्या. चला.
केसेल त्यांचा आम्ही पूर्णपणे आभारी आहे. बापांना अप्पांना पाटील साकीन जाफराव या भक्ताने.
यल्लप्पा आनंद दगाबर साकीन जाफराव या भक्ताने दोनशे एक रुपये. कलबुर्गी देवाकर.
गेलो इथे.